संत तुकाराम महाराजांचा हा अभंग भावभक्तीची श्रेष्ठता आणि पूर्ण शरणागतीचे महत्त्व सांगतो. हा अभंग तुकोबारायांच्या साध्या, प्रामाणिक आणि गहन भक्तीचा आरसा आहे. यात ते सांगतात की ईश्वराच्या भक्तीसाठी बाह्य कौशल्य, नियम आणि दिखावा गौण आहेत. अंतःकरणातील शुद्ध भाव, मनाची एकाग्रता आणि देवावरचा निस्सीम विश्वास हेच खरे महत्त्वाचे आहेत. हा अभंग केवळ भक्तीचा मार्गच नाही सांगत, तर मानवी जीवनातील प्रयत्नांची मर्यादा आणि परमशक्तीवर ठेवलेल्या विश्वासाचे महत्त्वही स्पष्ट करतो. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घाली तुझ भार panduranga. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घाली तुझ भार panduranga. या पहिल्या चरणामध्ये संत तुकोबाराय आपल्या अपूर्णतेची जाणीव व्यक्त करूनही आपली संपूर्ण भक्ती आणि जबाबदारी भगवंताच्या चरणी अर्पण करतात. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, मला गाणे गाता येत नाही आणि माझा गळाही सुमधुर नाही. इथे तुकोबाराय केवळ गाण्याच्या कौशल्याबद्दल बोलत नाहीत, तर ते मानवी जीवनातील कोणत्याही बाह्य गुणांबद्दल, कलांबद्दल किंवा बौद्धिक क्षमतेबद्दल बोलत आहेत. अनेक लोक भगवंताची आराधना करण्यासाठी विविध कलांचा वापर करतात. कुणी मधुर भजन गातो, कुणी आकर्षक कीर्तन करतो, कुणी उत्तम प्रवचन देतो. या सर्वांमध्ये एक प्रकारची बाह्य कुशलता असते. पण तुकोबाराय म्हणतात, माझ्याकडे असे कोणतेही गुण नाहीत. मी एक सामान्य माणूस आहे ज्याच्याकडे आकर्षक असे काहीच नाही. ही त्यांची विनम्रता आणि प्रामाणिकपणा दर्शवते. ते बाह्य रूपापेक्षा आंतरिक भावाला महत्त्व देतात. घाली तुझ भार panduranga, हे panduranga, मी माझा सर्व भार तुझ्यावर टाकतो. या ओवीमध्ये, या चरणामध्ये ते केवळ शरणागती नाही, तर परमेश्वरावरील अढळ विश्वासाची पराकाष्ठा आहे. जेव्हा तुकोबाराय म्हणतात की मी माझा सर्व भार तुझ्यावर टाकतो, तेव्हा ते त्यांच्या भक्तीतील सर्व उणिवा आणि मर्यादा भगवंताच्या स्वाधीन करतात. त्यांना हे माहीत आहे की त्यांच्या अपूर्णतेमुळे त्यांची भक्ती कमी नाही, कारण भगवंत बाह्य सौंदर्य पाहत नाही, तर मनातील प्रेम पाहतो. एका लहान मुलाप्रमाणे ज्याला आपल्या वडिलांच्या खांद्यावर बसल्यावर जगाची कोणतीही भीती वाटत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय आपली सर्व जबाबदारी आणि चिंता पांडुरंगावर सोपवून निश्चिंत झाले आहेत. हा विश्वासच त्यांच्या भक्तीचा आणि अभंगाचा आत्मा आहे.
नेने राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. या चरणामध्ये संत तुकाराम महाराज भक्तीतील नियमांपेक्षा मनाच्या एकाग्रतेची आणि श्रद्धेचे महत्त्व सिद्ध करतात. नेने राग वेळ काळ घात मात, मनातील या ठिकाणी मला संगीतातील राग, ताल, लय किंवा स्वरांचे चढउतार, ज्याला घात आणि मात म्हणतात, काहीही माहीत नाही. इथे तुकोबाराय ज्ञान आणि नियमांपेक्षा भावाला श्रेष्ठ मानतात. संगीताचे नियम, त्याचे व्याकरण समजून घेण्यासाठी खूप अभ्यास आणि कठोर तपस्या करावी लागते. पण ते म्हणतात की माझा अभ्यास या नियमांमध्ये नाही, माझी साधना केवळ भगवंताच्या नावाचे स्मरण करणे आहे. ही ओळ कर्मकांडावर आणि बाह्य ज्ञानावर आधारित भक्तीवर एक प्रकारे टीका करते. भक्तीच्या नावावर अनेक लोक नियम, विधी आणि कर्मकांडांमध्ये अडकून पडतात. पण तुकोबाराय सांगतात की खरी भक्ती या औपचारिक नियमांच्या पलीकडची आहे, ती मनाची गोष्ट आहे. तुझे पायी चित्त ठेवी देवा, हे देवा, मी माझे मन तुझ्या चरणी ठेवले आहे. ही अभंगातील सर्वात महत्वाची आणि केंद्रीय ओळ आहे, चरण आहे. तुकोबाराय सांगतात की माझ्याकडे बाह्य गोष्टींची कमतरता असली तरी माझे मन, माझे चित्त पूर्णपणे तुमच्या चरणी स्थिर आहे. भक्तीचा खरा पाया बाह्य गोष्टीवर नसून मनाच्या एकाग्रतेवर आणि निस्सीम श्रद्धेवर असतो. चित्त हे मन, बुद्धी आणि अहंकार या सर्वांचा संगम आहे. या सर्वांना देवाच्या चरणी अर्पण करणे म्हणजे संपूर्ण अहंकाराचा त्याग करणे. ही अवस्था साध्य झाल्यावर बाह्य नियम आणि कौशल्य निरर्थक ठरतात, कारण भक्ताचे मन थेट देवाशी जोडले जाते. एका गरीब भक्ताकडे देवाला अर्पण करण्यासाठी काहीही नसते, पण तो मंदिराच्या दारात उभा राहून देवाला मनापासून आठवतो आणि त्याचे मन पूर्णपणे देवाच्या नामात लीन होते. दुसरीकडे अजून एक भक्त आहे जो की श्रीमंत आहे. तो श्रीमंत भक्त सर्व विधी आणि पूजा करूनही त्याचे मन त्याच्या व्यवसायात किंवा इतरत्र भटकत असते. त्याचे मन देवापाशी लागत नाही. आता तुम्ही सांगा, या दोन भक्तांमध्ये देवाला सर्वात प्रिय भक्त कोण असेल, कोणता असेल? तो भक्त जो गरीब आहे तो, की तो भक्त जो श्रीमंत आहे तो? तर देवासाठी पहिला जो भक्त आहे, जो गरीब आहे पण मनाने देवाच्या चरणी अर्पण आहे, त्याचं पूर्ण समर्पण देवामध्ये आहे, देवाच्या चरणावरती आहे, तो भक्त जास्त प्रिय असतो, कारण त्याची भक्ती मनापासून आणि एकाग्र असते. हाच या चरणाचा सार आहे, हाच या ओळीचा सार आहे.
तुका म्हणे मज चाड नाही जना, तुझ नारायणा वाचुनिया. हा अभंगाचा समारोप आहे, जिथे संत तुकाराम महाराज त्यांच्या भक्तीची निस्वार्थता आणि एकात्मता दर्शवतात. तुका म्हणे मज चाड नाही जना. तुकाराम महाराज म्हणतात की मला लोकांची पर्वा नाही. या चरणामध्ये, या ओळीमध्ये तुकाराम महाराज निस्वार्थ भक्तीचा संदेश देतात. त्यांची भक्ती ही लोकांकडून प्रशंसा मिळवण्यासाठी, मोठेपणा मिळवण्यासाठी किंवा त्यांना प्रभावित करण्यासाठी नाही. त्यांना जगातील कोणा लोकांचे मत, टीका किंवा स्तुती याची कोणतीही पर्वा नाही. खरी भक्ती ही आत्मिक समाधान आणि भगवंताशी असलेले नाते यावर आधारित असते. ती सामाजिक मान्यतेवर नसते. त्यामुळे लोकांची चाड म्हणजे गरज किंवा इच्छा बाळगणे हा भक्तीचा मार्ग नाही. तुझ नारायणा वाचुनिया. हे नारायणा, तुझ्याशिवाय इतर कोणाचीही मला गरज नाही. हा अभंगाचा निष्कर्ष आहे, जिथे तुकोबाराय त्यांच्या भक्तीची अद्वितीयता आणि एकात्मता दर्शवतात. त्यांच्यासाठी नारायण हेच सर्वस्व आहे, तो परमात्मा हेच सर्वस्व आहे. त्यांच्या जीवनाचा उद्देश केवळ देवावर प्रेम करणे, त्याचे नामस्मरण करणे आणि त्याच्यातच विलीन होणे आहे. त्यांची ही अवस्था माझ्या जीवनाचा आधार केवळ तूच आहेस या भावनेवर आधारित आहे. त्यांच्यासाठी नारायणाशिवाय जगणे म्हणजे माशाने पाण्याशिवाय जगण्यासारखे आहे. हीच त्यांची खरी ओळख, त्यांची साधना आणि त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय आहे. त्यांच्यासाठी नारायण हा केवळ एक देव नाही, तर त्यांचे जीवन, त्यांचा श्वास आणि त्यांचे सर्वस्व आहे. संत तुकाराम महाराज या अभंगातून भक्तीचा खरा आणि शुद्ध अर्थ समजावून सांगतात. ते म्हणतात की भक्ती ही कोणत्याही बाह्य गुणांवर, कौशल्यांवर, नियमांवर किंवा सामाजिक मान्यतेवर अवलंबून नसते. ती केवळ मनाच्या एकाग्रतेवर, भगवंतावरील निस्सीम श्रद्धेवर आणि पूर्ण शरणागतीवर आधारित असते. ही भक्ती कोणत्याही स्वार्थासाठी किंवा लौकिक फायद्यासाठी नसते. जेव्हा भक्ताचे मन नारायणाच्या चरणी पूर्णपणे स्थिर असते, तेव्हा त्याचे जीवन पूर्णपणे होते, परिपूर्ण होते आणि त्याला इतर कशाचीही गरज उरत नाही.